नांदेड जिल्ह्याच्या हदगाव तालुक्याच्या तामसा या ठिकाणी एक माणुसकीला आणि शिक्षण क्षेत्राला काळीमा फासणारी घटना घडलेली आहे. एका सालगाड्याच्या मुलगी जे 10वीमध्ये शिक्षण घेत होती, तिला वेगवेगळे आमिष दाखवून तिथल्याच मुख्याध्यापक जे चव्हाण नावाचा आहे त्यांनी अमानुष अत्याचार, बलात्कार केलेला आहे. एवढंच नव्हे तर ती गरोदर असताना तिचा गर्भपात करण्यापर्यंत त्याची मजल गेलेली आहे. आमची अखिल भारतीय जनवादी महिला संघटनेनं आज नांदेड जिल्ह्याच्या कलेक्टर अधिकारी कार्यालयात निवेदन दिलेलं आहे. आमची मागणी आहे, या गुन्ह्यामध्ये ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल केलेला आहे, पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे. सोबतच सकाळी जो शिक्षक होता त्याला सुद्धा अटक केलेली आहे. परंतु एवढ्यावर न थांबता अखिल भारतीय जनवादी महिला संघटनेची मागणी आहे, ज्या ठिकाणी त्या मुलीचा गर्भपात झालेला आहे ते दवाखाना कोणता आहे, नांदेड प्रशासनासमोर ते आव्हान आहे आणि आमची सुद्धा विनंती आहे ते दवाखाना शोधून काढण्याचं काम करावं. जे जे यामध्ये सामील आहेत, जे डॉक्टर असतील, कोणता दवाखाना आहे, त्या दवाखान्यातला संपूर्ण स्टाफ असेल, या सगळ्यांवर कायदेशीर कडक कारवाई करून दवाखान्याची मान्यता रद्द करावी. सोबतच डॉक्टरांना जी डिग्री आहे ती सुद्धा डिग्री रद्द करण्याचं काम माननीय जिल्हाधिकारी साहेब आणि प्रशासनाने करावं. यासोबतच ज्या शाळेमध्ये ही घटना घडलेली आहे त्या संचालकाला सुद्धा सह आरोपी करावं. यामध्ये कुठलीही दिरंगाई करू नये. शाळा कुणाची आहे आम्हाला माहिती नाही. आज देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये 2 मिनिटाला एक अत्याचार घडत असताना महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांना विचारू शकतो की तुमच्या ह्याच का लाडक्या बहिणी आज तामसा या ठिकाणी इतकं अमानुष घटना घडलेली असताना आपलं एक स्टेटमेंट नसावं, इतकी दिरंगाई का आपल्यामध्ये? ज्या लाडक्या बहिणी म्हणून संबोधत असताना त्याच लाडक्या बहिणीवर आज अत्याचार झालेला आहे, गर्भपात झालेला आहे. हे माणुसकीला आणि संपूर्ण शिक्षण क्षेत्राला काळीमा फासणारी घटना आहे. अखिल भारतीय जनवादी महिला संघटनेच्या वतीनं आज निवेदन दिलेलं आहे. आम्ही जर या दवाखान्याचा तपास जर प्रशासनाने केला नाही तर या ठिकाणी जिल्हाधिकार्यालयासमोर आम्ही जनवादी महिला संघटनेच्या वतीनं आंदोलन छेडण्याचा आज इशारा देत आहोत. सोबतच त्या शाळेमध्ये सुद्धा इतर मुलींचा सुद्धा जबाब घ्यावा. किती मुलींवर अजूनही काही मुली असू शकतात यामध्ये या अत्याचाराला बळी पडल्या असू शकतात, त्यामुळे या सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे. आज आमची मागणी आहे. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद.